गेल्या काही दिवसापासून जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील बेटावद गावातील सुलेमान खान या तरुणाच्या हत्येचं प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. सामाजिक, राजकीय व सोशल मीडियावरून या घटनेचे समर्थन अथवा विरोधकांचे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. काल ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी मृत तरुणाच्या कुटुंबाला भेट दिली. नामदार गिरीश महाजन हे या तालुक्याचे आमदार आहेत. अजूनही ते मृत तरुणाच्या कुटुंबाला त्यांनी भेट दिली नाही व आरोपींना ते पाठीशी घालण्याचे काम करीत आहेत, असा घणाघात ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी Khandesh वेध न्यूज सोबत बोलताना प्रतिक्रिया दिल्या.
का माझ्या मुलासोबत माझ्या मुलासोबत जी झाली ती काय काळीमा फासणारी घटना जगात कुठे, देशाच्या कुठेही अशी झाली नाही. इतकी मारहाण केली त्या त्याच्यावरती, त्याच्या अंगावरती इतके म्हणजे तीक्ष्ण वार करून इंचभर जागा अशी ठेवली नाही की बा इथं आपण तिथं पट्टी वगैरे करू, ती पण नाही. त्याला लघुशंकासुद्धा पाजण्यात आली. काय पाणी पाणी करत होता. इतकी निर्दय हत्या मानव त्याला पा शोभणारी नाही. काय मग आम्हाला न्याय पाहिजे. त्यांना मकोका अंतर्गत फाशीची स शिक्षा झाली पाहिजे. हा हीच आमची कुटुंबाची मागणी आहे. बस, काय याच्यापुढे आम्हाला काय बोलायला सुद्धा शब्द राहिले नाही.
रडू
रडायला सुद्धा असू नये.
आम्ही आहेत ना.
बस आम्हाला न्याय.
मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडली, देशाला हादरून टाकणारी घटना घडली. फक्त संशयावरून आमच्या सुलेमान खानचा बळी घेतलेला आहे. हे बळी घेणारे आतंकवादी आहेत, टेररिस्ट आहेत आणि या टेररिस्टांची संघटना आहे. त्या संघटनेचा कोण नेता आहे त्याला सुद्धा अटक केली पाहिजे. याच्यामध्ये कॅफेचा मालक, काय नाव त्याचं,
धनराज माळी, धनंजय माळी,
त्या कॅफेचा मालक, त्याचा सुद्धा रोल आहे, त्याला सुद्धा अटक केली पाहिजे. पवन बावस्कर हा त्याचा मास्टर माइंड आहे, त्याला पण अटक झाली पाहिजे. हे प्रकरण गंभीर घेतलं पाहिजे गृहमंत्र्यांनी. यात तीन ठिकाणी त्याला मारहाण झाली, जवळपास चार तास मारहाण झाली आणि त्याच्या अंगावर कसलाही कपडा न ठेवता त्याला उघडं करून मारलंय, त्याचे नख काढलेत, त्याला हळहळ करून मारलंय. मी त्याचे फोटो बघितले, संतोष देशमुखच्या धर्तीवर त्याला मारहाण करण्यात आली. अरे थोडा जिवंत ठेवून आमच्या घरी दिला असता तरी चालला असता, पण त्याला मरेपर्यंत मारलं.
शेवटची आशा म्हणून त्याच्या आईने, बहिणीने, त्याच्या आजोबाने या चौकामध्ये त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, तर हे निर्दयी हरामखोर त्या बहिणीला सुद्धा नख लागलेत, आईला नख लागलेत, या आजोबाला पण त्यांना दया आली नाही. एवढा काय गुन्हा केला होता? कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणी दिला? संविधान जिवंत आहे, बाबासाहेबांनी कायदा बनवलाय आणि त्या कायद्याच्या आम्ही कोण लागून गेलो अशा पद्धतीने ते वागत असतील तर इथं मुस्लिम असुरक्षित झालाय, दलित असुरक्षित झालाय. कॅफे असतील, सिनेमागृह असतील, पर्यटन स्थळ असतील, अशा ठिकाणी हे टेररिस्ट घुमता फिरतात. मुस्लिम तरुणांना आमच्या सुलेमान खानला अचानक मारलेलं नाही, त्याच्यावर पाळत ठेवलेली आहे, सुनियोजित कट करण्यात आलेला आहे, त्याचं लोकेशन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यात सखोल चौकशी झाली पाहिजे. एकशे वीस बस सुद्धा याच्यात ऍड झालं पाहिजे. या आमच्या ताईची तक्रार घेतली पाहिजे, तिचा विनयभंग केला, तिला मारहाण केली, त्याचं कलम सुद्धा या ठिकाणी वाढवलं पाहिजे. आणि या सगळ्या आरोपीवरती U A P A act अंतर्गत कारवाई करून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तरच असणारं याच्यावरती वचक बसेल. मानवता जिवंत आहे गिरीश महाजन, तुम्ही आमदार आहेत, मंत्री आहेत, या आई या आईला आणि बहिणीला भेटावं वाटलं नाही या बापाला? अरे एवढी माणुसकी. संतोष देशमुखच्या धर्तीवरचा हत्याकांड आहे, सत्ताधारी पक्षाचा आमदार इथं आहे, या सगळ्या आरोपीचे फोटो त्या आमदारासोबत आहेत. आमच्याकडे फोटो आलेत, मनोहर भिडेसोबत फोटो आहेत त्या आरोपीचे. त्या भिडेला कुणी आणला जामनेरमध्ये? हे काय पेरायला निघाले इथं? हे जर थांबलं नाही तर राज्यातल्या शेकडो मुस्लिम तरुणांचे जीव धोक्यात येतील. यांना थांबवा. आणि गृहमंत्र्याला मी आव्हान करतोय, याच्याकडे गांभीर्याने बघा. कधी गाय चोर म्हणून मारताय, कधी तुम्ही लव जिहाद म्हणून मारताय, काय चाललंय इथं? याची सखोल चौकशी S I T C I D मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि याचे मास्टर माइंड पासून ते मारेकऱ्यापर्यंत लोक सगळे अटक झाले पाहिजेत. आम्ही शांत बसणार नाहीत. हे नवीन कलम ऍड करा, तीनशे चोपन्न त्यात विनयभंग, एकशे वीस ब ऍड करा आणि याच्या मास्टर माइंड पासून ते सगळे याच्यामध्ये अटक करा. आमदाराला सांगतोय तात्काळ भेट द्या. एक पीडित कुटुंब, तुम्हाला आमदार करायला मतं आमचे चालतात, पण आम्हाला चौकात मारलं जातं तर तुम्ही डोक्यावर हात फिरवा येत नाही.
पोलिसांना माझं आव्हान आहे, कोणत्याही प्रकारे राजकीय दबावाला बळी पडू नका. राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभा करणार आहेत. या कुटुंबाला न्याय द्या, पोलीस संरक्षण द्या, याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाची तरतूद करा. उज्ज्वल निकम सारखा वकील आम्हाला का लागत नाही? दलित मुस्लिम आदिवासींसाठी मोठा वकील सरकारी का मिळत नाही? का एखाद्या या मॉब लिंचिंग मध्ये एखाद्याला फाशी होत नाही? का यांना युएपीए लागत नाही? का यांना मोका लागत नाही? का यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी बघितली नाही? गिरीश महाजनना लाज वाटायला पाहिजे. आरोपीचे त्यांच्यासोबत फोटो आहेत, चौकशी झाली पाहिजे याची. हे कोण लोक पाळतंय? भीतीच नाही, नख काढतायत. आज या आई वडिलांपुढं एकुलतं एक लेकरू गमावल्याचं दुःख तुम्ही भरून देणार आहे. आमचा सुलेमान खान आणणार आहेत का तुम्ही परत? आणि याच्यामध्ये कसल्याही प्रकारे दिरंगाई चालणार नाही. मी आज भेट घेतली, राज्यभर आंदोलन छेडणार आहे. बिलकुल यापुढे आम्ही मुस्लिम तरुणांच्या आणखी बळी जाण्याची वाट पाहणार नाहीत. या ज्या संघटनेशी निगडीत हे कर्मठ उन्मादी हिंदुत्ववादी संघटनेचे जे का हे सगळे लोक होते, मारहाण करणारे आरोपी होते, या सगळ्यांची संघटनेला महाराष्ट्रात बॅन आलं पाहिजे, त्याच्यावर बंदी आली पाहिजे आणि युएपीए ऍक्ट याच्यामध्ये लागला पाहिजे, सुद्धा आमची मागणी आहे. पीडित कुटुंबाला पन्नास लाखाची मदत सरकारने करावी आणि त्या ठिकाणी आरोपीला तात्काळ उरलेले फक्त आठ आरोपी नाही आहेत की मुस्लिमांबद्दल अशा केसेसमध्ये आमच्या महाराष्ट्रात लव जिहाद नाही, या महाराष्ट्रात कोणता लँड जिहाद नाही, इथं कोणता कोणता जिहाद नाही, इथं मानवता जिवंत आहे. मी आता चौकशी केली त्याच्या वडिलाकडं, बेटावद गावामध्ये चार मुस्लिमांचे घर आहेत आणि गेल्या वेळेस इथले सरपंच कोण आहेत?
प्रभाकर निकम, प्रभाकर निकम, प्रभाकर शंकर निकम.
त्याचे स- हे अध्यक्ष झाले होते ना गणपतीचे,
गणपतीचे मुलगा, गणपतीचा अध्यक्ष झाला
म्हणजे ज्या मुलाला मारलं सुलेमान खानला, तास तो सुलेमान खान गेल्या वर्षी या गावात गणपतीच्या कमिटीचा अध्यक्ष होता.
सुलेमान.
सामाजिक सलोखा, हिंदू मुस्लिम एकत्र असलेलं हे गाव, इथं कधीही त्या ठिकाणी दंगल नाही. पाच घरं राहतात फक्त पूर्ण हिंदू गावामध्ये, कधीही त्यांच्यावर शंका घेतली नाही. सुलेमानचं कॅरेक्टर खराब नाही, त्याच्यावर कोणती एनसी नाही. शेतकरी आठ दहा एकर दोन तीन एकर जमीन आहे, सकाळी फवारणी मारून आपला शहरात गेला, स्वप्न विचारलं वडिलाला, बारावी काढतो आणि पोलीस होतो म्हणला. हो, पोलीस होतो म्हणला सुलेमानला निर्दयपणे मारलं जातं. काय करते यंत्रणा, काय करतायत पोलीस अधीक्षक?
काय करते इथली पोलीस यंत्रणा, हा प्रश्न मी विचारतोय. या सगळ्या भिडे संबंधित संघटनेच्या या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं जे आता हत्या करायला निघालेत त्यांचं तुम्ही स्टेटस बघा, इंस्टाग्राम बघा, मुस्लिमांविरोधात गरळ ओकलेली आहे. त्यांच्यावर जर आधीच पाव बंद करण्यात आला असता तर ही घटना घडली नसती. पण कुठं आहे इथलं सायबर, कुठं आहे त्यांचं ऍक्टिव्हिटी? अरे एखाद्या मुस्लिमांनी एखादा फोटो ठेवला की विटंबना झाली म्हणून किती मिनिटात तुम्ही उचलता त्याला? दलितांनी एखादा स्टेटस ठेवलं तर किती मिनिटात उचलता? आदिवासींनी एखादा स्टेटस ठेवलं तर किती मिनिटात उचलता? याचा अर्थ गृहमंत्र्याचे आदेश आहेत का की या गोष्टीकडे कानाडोळा करा? अरे किती कानाडोळा करणार आहेत? हा लेकरू आमचं हळहळ करून मारलंय. अरे नख काढावा, एक इंच जागा सुद्धा सोडली नाही त्याच्या अंगावर. एवढं भयंकर मारलंय, पूर्ण शरीर काळं निळं केलंय. चार तास मारहाण कशाला म्हणतात? त्या इकोमध्ये त्याला आणलं या गावात, चौकामध्ये सगळ्या समोर मारलं. त्यांना भीतीच नाही, कायद्याची भीती नाही, पोलिसांची भीती नाही. कोणत्या ह्याच्यात राहतात ते? हे हत्यार कुठून आले? या गाड्या कुठे आहेत? यांना कोण रसद पुरवतं? यांना पैसा कोण देतं? यांचं केडर कोण घेतं? या सगळ्यांचा तपास झाला पाहिजे आणि या संघटनेचा मास्टर माइंड प्रमुख जो कोणी असेल त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. या गावात आले होते, सीसीटीव्ही फुटेज चेक करा, त्या फुटेजमध्ये जे जे दिसल, या कॅफे पासून टीप कुणी दिली, या कॅफेचा रोल काय, त्या मालकाचा रोल काय, या सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि अडीच महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून या आरोपींना फाशी झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. सुलेमान खानच्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहेत आणि फाशी होईपर्यंत आम्ही लढत राहणार आणि राज्यव्यापी आंदोलन आम्ही या ठिकाणी सोड छेडणार आहेत. आता आम्ही कुणाला शांत बसणार नाहीत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणी आहे की याची दखल घ्या, नाहीतर आमचे तरुण धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. तात्काळ जर दखल घेतली नाही तर त्यांना सुद्धा राज्यात फिरणं अवघड होईल, असा इशारा सुद्धा मी या माध्यमातून देतो आणि या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहे.
च्या निषेधार्थ आपण इथं आलेला आहात. अ, अशा घटना झाल्या झाल्यानंतरच अ, समाजातील काही वर्गांना फेसबुक, ट्विटर किंवा सोशल मीडियावर जाग येते. त्या तत्पूर्वी कोणत्याच प्रकारच्या का काही गोष्टी घडत नाहीत किंवा कारवाई होत नाही. त्यासाठी आपण काय अ, सांगाल?
गंभीर आहे, मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे. एक या बारावीत शिकणाऱ्या तरुणाची केवळ संशयावरून या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आणि त्याला संपवण्यात आलं. याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाची तरतूद झाली पाहिजे. यामध्ये एकशे वीस ब त्याच्या आईवडिलांना सुद्धा मारहाण झाली, ते तीनशे चोपन्न घेतलं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून अडीच महिन्यात सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे. याच्यात मास्टर माइंड आहे. ही संघटना भिडेशी निगडीत संघटना आहे. गिरीश महाजन जे आमदार आहेत त्यांच्यासोबत या आरोपींचे फोटो आहेत. यांना आर्थिक बळ कोण देत आहे, यांना पैसा कोण देत आहे, याची सगळी सखोल चौकशी एस आय टी आणि सी I D मार्फत झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी.
आता.
आमदारांनी या जिल्ह्याचं वातावरण मताच्या ध्रुवीकरणासाठी दूषित केलं. त्यांना निवडणुकीच्या तोंडावरती दंगली घडवायच्यात का हा विचारतो मी इथं येऊन. आज किती दिवस झालं, कुणाची जबाबदारी कुटुंबाच्या घरी जायची? कुटुंबाच्या घरी जायची जबाबदारी आमदाराची आहे आणि आमदार कुटुंबाच्या घरी जात नाही. आम्हाला काय यायची गरज पडते? आज त्या ठिकाणी या भिडेला इथं या जिल्हा तालुक्यात आणलं कुणी? या सगळ्या पोरांच्या इंस्टाग्रामवरती मुस्लिमाविरोधात गरळ आहे का त्यांना अटक होत नाही? दलित आदिवासी दल मुस्लिमांच्या स्टेटसवर जर काय असेल तर दोन मिनिटात पोलीस उचलून आणतात. मग हे सगळं आमदारांनी पाठीशी घातलंय, गृहमंत्र्यांनी पाठीशी घातलंय आणि हे जर नाही थांबलं तर राज्यात शेकडो मुर्दे पडतील. अहो नख काढलेत, त्याच्या अंगावर एक इंच सुद्धा जागा ठेवली नाही. वीस ते पंचवीस लोक आईच्या आणि बहिणीचे वन बघितले, नकानी वरकांडले. आई म्हणते मी त्याला पोटात घेते तर पोटातून काढतायत. अरे म्हणजे किती झुंज द्यायची. आणि एवढी मोठी घटना होऊन गृहमंत्र्याचं ट्विट नाही, कोणत्या विरोधी पक्षाचं ट्विट नाही, सत्ताधाऱ्याचं नाही. आम्ही नाकारलेलो आहेत का? ही तर बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांचा कायदा आहे, एकालाही सोडणार नाही. फाशी झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून अडीच महिन्यात फाशी झाली पाहिजे. त्याचा पाठपुरावा करणार आणि उद्यापासून राज्यव्यापी आंदोलन छेडणार हे या ठिकाणी जाहीर करतोय. याच्यात मी तिथं जाऊन आलो.
आता आठ आरोपी अटक केले, चार केले,
आम्हाला कुटुंबाचं जे म्हणणं आहे त्यांची बरं वळख परेड करा. पंचवीस जवळपास पंचवीसच्या वीसच्या आसपास आरोपी आहेत, वीस पंचवीस आरोपी आहेत त्याच्यामध्ये.
शंभर टक्के
त्याच्यानंतर महिला जी आहे त्याच्या आई आणि बहीण, त्या दोघीला मारहाण झाली. ए थांब रे, दोघीला मारहाण झाली, त्याच्या हातावर वर आहे, त्याची सगळी मेडिकल करा.
मेडिकल केली आपण, केली
आणि आणि त्याच्या त्याच्यात थांबा, त्याच्यामध्ये त्यांची तीनशे चोपन्न त्यांना मारहाण शिवीगाळ ते लगेच तात्काळ त्याची दखल घ्या.
लावून घेतलं आपण तीनशे दोन मिरची
आणि हा कट रचला म्हणजे जो कॅफे त्या मालकाने टीप दिली, त्या मालकाला उचला, तो कुणाच्या जवळचा आहे, भाजपचा पदाधिकारी, याच्याशी काही देणं घेणं नाही.
ते पण चालेल, लाव लावला ना तो नाही तपासात तर काही नाही.
आणि याच्यामध्ये ज्या संघटनेशी निगडीत आहे ती संघटना ज्याची आहे त्याच्याशी व्हीडीआर वर सीडीआर काही बोलणं झालंय का?
बरोबर,
यांना काय आदेश देण्यात आलेत का? हा हल्ला संतोष देशमुख सारखा एवढा भयंकर आहे, नख सुद्धा काढले. आणि याच्यात कायद्याची भीती त्यांना नाही, पोलिसांची भीती नाही, हे गंभीर आहे.
ते रिपोर्ट पण इन साहेब पी एम पण इन कॅमेरा झालेला आहे, लावले लावलेला आहे लावलेला आहे.
एकशे वीस ब इमिडिएट त्याच्यात लावला लावला आणि युएपीए ऍक्ट तो काय फक्त दलित आणि मुस्लिमांसाठी नाही.
मॉब मॉब लिंचिंगचा पण आपण करून लावलेला आहे.
मॉब लिंचिंग लागला ती एक चांगलं आहे, तुम्ही लवकरात लवकर आठ आरोपी अटक केले ते सुद्धा चांगलं आहे. पण यांच्यावर जर वॉच ठेवला असता तर ही घटना घडत नव्हती. खुलेआम यांचे सो इंस्टाग्राम जर तुम्ही जरी उघडलं तरी तुमच्या लक्षात येता येईल की यांची मानसिकता काय आहे. ते या संघटनेशी आता उरलेले जे लोक आहेत त्यांच्या ऍक्टिव्हिटी लगेच कंट्रोलमध्ये आणा,
बरोबर. नाही, ते पण करून आपल्याला जे इतर आरोपी निष्पन्न होतील त्यांना पण अटक करून घ्यावं.
सगळ्याला अटक करा. याच्यामध्ये या समाजाचा एक तुम्हाला शांतता आणि सामाजिक सलोख्याच्या हिशोबाने यांनी साथ दिली, तुम्ही त्यात गच खाऊ नका.
नाही नाही,
कोण आमदार गिरीश महाजन मला माहिती आहे, सगळं कळतंय, पण आमच्या पुढं कोणी नाही, संविधान आहे इथं, तुमच्या पुढं कोणी नाही.
बरोबर आहे. नाही, कायदेशीरच कारवाई.
तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय इथं कोण आम्हाला या ठिकाणी न्याय कोण देणार आहे?
बरोबर आहे, एकदम बरोबर.
त्याच्यामुळे याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
नाही, आपण पुरेपूर न्याय देऊ.
हा, बिलकुल कोणाच्याही दबावात राजकीय येऊ नका.
कोणी आरोप ऐका, कोणी कोणी आरोपी असला तर कायद्याच्या पुढं तो आरोपीच राहणार आहे शेवटी.
हा, तो पवन पवन बावस्कर तो मेन आरोपी आहे, तो खतपाणी घालणार आहे, त्याला तिथं नावता वगैरे असं नाही होत.
हां,
ओसामा बिन लादेन काय विमानात बसला नव्हता,
नाही, बरोबर आहे ते, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? हा, तर हे मी तर म्हणतो जर ती संघटना भिडेपर्यंत जात असेल तर त्यांची सुद्धा कारवाई, त्याची सुद्धा कारवाई करा.
नाही, आता कसं आहे, बर बरेचसे मुस्लिम समाजाचे ॲडव्होकेट आले, त्यांनी वाचलं सर्व, ते म्हणे योग्य दिशा तपास चालू आहे.
असं नाही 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 आहे हो, पण याच्यामध्ये सखोल चौकशी, हे मुळासकट जर नष्ट नाही केलं तर महिन्याभराने पुन्हा एक बळी जाईल, मी लिहून देतो तुम्हाला.
शंभर टक्के साहेब, बरोबर आहे. शंभर शंभर टक्के साहेब कारवाई.
त्याला मुळासकट उकडून फेकायचं. काय बिमारी आहे ही, बिमारी आहे, हे टेररिस्ट आहेत, हे हे आतंकवादी आहेत.
बिलकुल बरोबर आहे, बिलकुल बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
फक्त आमच्या कपाळावर शिक्का आतंकवाद्याचा, ह्यांना नाही.
बरोबर आहे,
आमच्यासाठी जनसुरक्षा विधी आहे, यांच्यासाठी काय?
बरोबर आहे, एकदम
खुलेआम आमच्या मुस्लिमांना स्टेटसवर शिव्या देणार, तिथं जनावर धरायला येणार, त्या ठिकाणी मारहाण करणार. तुम्ही कायदा हातात घ्यायचं, तुम्हाला अथॉरिटी दिली कुणी?
हो, एकदम बरोबर आहे.
भयंकर आहे, भयंकर. नख काढले साहेब, मानवतेचा शेवटचा तिथं सगळं संपलंय. गावात चौकात शिवाजी महाराजांचा फोटो मारताय तुम्ही तिथं.
पी एम सुद्धा इन कॅमेरा झालेला बरोबर आहे, त्या घटना घडली ती.
लंगडत गेले पाहिजेत कोर्टात, तर मी म्हणेल खरा या अर्थाने पोलीस या ठिकाणी ऍक्टिव्ह झाले.
बरोबर आहे,
फोडा नाड या साल्यांच्या, छटाक छटाक चोरांच्या तुम्ही धिंड काढता बांधून, हे तर मर्डर केला यांनी.
बरोबर.
फाशीशी घालतो, फाशी झाली पाहिजे त्याच्यामध्ये. या अपने सुलेमान को यहाँ पर बहुत बेरहमी से मारा गया है और हम इसी में किसी भी आरोपी को छोड़ने वाले नहीं है. सबको फांसी होनी चाहिए, ये हमारी मांग है. हमने पुलिस से भी बात की है कि ये दो एक दो लोगों का काम नहीं है, बीस या पच्चीस लोगों ने उसको मारा है. एडिशनल उसमें कुछ कलम ऐड होने चाहिए. यहाँ के गृह मंत्री जो है, उनको मुस्लिम, दलित, आदिवासियों के उत्पीड़न पे बोलने की शर्म आती है. उनके एक्टर को कुछ हुआ तो ट्वीट होता है. हमारे देश में कबूतर खाना के ऊपर गृह मंत्री बोलते हैं, गाय के ऊपर बोलते हैं, हाथी के ऊपर बोलते हैं, लेकिन हमारे युवाओं को मारा जाता है दिन दहाड़े, फिर भी बात नहीं करते, उसके लिए कोई फॉलोअप नहीं लेते. तो हम सहेंगे नहीं. आप सभी को मैं ऐलान करता हूं कि यहाँ पर ताकत से लड़ेंगे. आने वाले कुछ दिनों में यहाँ पर मोर्चा भी करेंगे, जन उठाव भी महाराष्ट्र में करेंगे और किसी भी हालत में सुलेमान को जिसने मारा है उसको एक को भी नहीं छोड़ेंगे. ये ये मैं यहाँ से आपको शब्द कहता हूं. ये हमने देखा है, यहाँ का जो एम एल ए है गिरीश महाजन, उसको मैं चैलेंज करने आया हूं कि तुम्हारे साथ ये गुंडों के फोटो कैसे आनी चाहिए. शर्म आनी चाहिए इस एम एल ए को, शर्म आनी चाहिए कि आज तीन चार दिन हो गए, फिर भी ये उनके घर भी मिलने भी नहीं गया. ये एम एल ए ऐसा किसने बुलाया? वो यहाँ पर भिड़े को किसने बुलाया? इसी ने ही बुलाया, इसने ही यहाँ पर लोगों को भड़काया. ये सब आरोपियों को बल भी इसने दिया. तो वो भी हम गृह मंत्री की तरफ मांग करेंगे कि यार, हम भी इंसान है, हमको जीने दो. और कोई इधर देश का कोई बाप बनेगा तो याद रखो, ये देश डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के संविधान पे चलता है. कोई भी यहाँ बाप बनने की कोशिश मत करो, तुम बाप नहीं हो सकते. जिस दिन हम यहाँ पर यहाँ पर अगर बोलने लगे और लड़ने लगे तो कोई भी माई का लाल आगे नहीं आएगा. देखो, हम शांत है क्योंकि संविधान है बाबा साहब का, ये नहीं चलेगा. मैं आपको भी गुजारिश करता हूं कि बाबा साहब का संविधान हाथ में लेके सुलेमान को न्याय देने की लड़ाई आज से हम शुरू करेंगे. किसी को भी यहाँ पर छोड़ेंगे नहीं, किसी को छोड़ेंगे नहीं. मैं आपका आपको भी आपको भी सलाम करता हूं कि आपने जो संयम रखा है, आपने जो सामाजिक सलोखा रखा है, ये ऐसा ही रखो. इनकी चाहत है कि हम दंगे करें, इनको लगता है कि हमने दंगा करना चाहिए, लेकिन हम दंगा नहीं करेंगे. यहाँ पर सुलेमान खान को जिसने मारा है उसको फांसी देने तक लड़ाई लड़ेंगे.
हम दंगे नहीं करेंगे, छोड़ेंगे नहीं. इनके पॉलिटिकल एजेंडा के लिए हम और बलि नहीं देंगे. इसलिए मेरे भाइयों, बहुत ताकत से लड़ेंगे. मैं उस गांव में गया हूं, बात की तो क्या वहां का माहौल कितना अच्छा है. सिर्फ उस गांव में चार घर है मुस्लिम समाज के, चार घर. और सुलेमान तो पिछले साल वहां के गणपति का अध्यक्ष भी बना था. ये क्या धर्म सिखाएंगे हमको? कोई धर्म ऐसा सिखाता है क्या? मार, तीन जगह मारा उसको. ये नहीं चलेगा. ये दादागिरी है, ये गुंडागर्दी है, इसको रोकना पड़ेगा. अगर नहीं रुकी तो हम गृह मंत्री को भी महाराष्ट्र में घूमने नहीं देंगे. ये दीपक केदार इस गृह मंत्री को चैलेंज करता है. आपको, आपने यहाँ पर आए, ये आवाज बुलंद की, इसलिए मैं आपका भी शुक्रगुजार हूँ. हमारी मांग है यू ए पी ए लगना चाहिए. क्या ये एक्ट सिर्फ मुस्लिम के मुस्लिमों के लिए बना है? क्या ये एक्ट सिर्फ दलितों के लिए बना है? क्या ये एक्ट सिर्फ आदिवासियों के लिए बना है? तो इनको भी यू ए पी ए एक्ट के तहत अरेस्ट होनी चाहिए. ये हमारी यहाँ यहाँ पर मांगनी है, मांग है. मौका लगना चाहिए और ढाई महीने के अंदर, ढाई महीने के अंदर फास्ट ट्रैक कोर्ट के माध्यम से आरोपी को फांसी होनी चाहिए. इसके लिए आज से और कल से पूरे महाराष्ट्र में हम लड़ेंगे. सुलेमान को जब तक न्याय नहीं मिलता तब तक रुकेंगे नहीं. ये इशारा मैं यहां से सरकार को देता हूं. संघर्ष करो.